नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 18 ऑगस्ट 2025 रोजीचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम या ठिकाणी जास्तीत दर 4770 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम मानसिंग या ठिकाणी जास्तीत दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला मूर्तिजापूर या ठिकाणी जास्तीत दर 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4625 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सिंदखेड राजा या ठिकाणी अवकालेले 24 क्विंटल जास्तीत दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती बाबुळगाव या ठिकाणी जास्तीत दर 4800 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.